नमस्कार मित्रांनो, चहा प्यायला येत आहे? छान थंडी पडलेली आहे, गार वारा सुटलेला आहे. माग उद्घाटनाचे व्हिडिओ आपल्याला दिसत आहेत का माझ्या स्क्रीनच्या माग? हातात कप आहे. हो, बरोबर ओळखलं. नवीन वर्षाची सुरुवात गोड व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. करमाळकरांसाठी ही सुरुवात कडक चहाने झाली आहे. परभणीचा प्रसिद्ध ब्रँड वेड चहा आता करमाळा शहरात दाखल झालाय, ज्याच्या उद्घाटनाची दृश्य माझ्या स्क्रीनच्या माग आपण बघत आहात. हे उद्घाटन एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. मित्रांनो, या चहाची खासियत आणि उद्घाटन सोहळा कसा रंगला तेच मी आज आपल्याला सांगणार आहे. सुंदर आणि अप्रतिम असा हा वेड चहा आहे. तुम्ही म्हणाल मी एकटाच चहा पितोय. अहो तुम्ही जा ना, मी सांगतोय कुठे आहे, कसा आहे करमाळ्यात, काय खासियत आहे त्याची, पूर्ण बातमी तर पहा. करमाळा शहरातील चहाप्रेमींना नवीन वर्षासाठी ही मोठी भेट मिळालेली आहे. श्री आदित्य श्रीवास्तव यांनी परभणीचा सुप्रसिद्ध ब्रँड वेड चहा करमाळ्यात आणलाय. एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर या नव्या शाखेचा शुभारंभ करण्यात आला. या सोहळ्याचे उद्घाटन माननीय श्री दिग्विजय बागल आणि करमाळा नगर परिषदेच्या नूतन नगराध्यक्षा सौ मोहिनीताई संजय सावंत यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे हस्ते दीप दीप प्रज्वलन करून व्यवसायाला सुरुवात करण्यात आली. यावेळी करमाळ्यातील नूतन नगरसेविकांनी देखील या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली होती. उपस्थित सर्वच मान्यवरांनी आणि नगरसेवकांनी वेड चहाची चव घेतली आणि चहाच्या दर्जेदार चवीने खुश झाले. थंडीचा महिना आहे आणि थंडीमध्ये सगळ्यात गरम शरीराला करणारी गोष्ट म्हणजे चहा. त्यामुळे अशा दुग्ध शर्करा योग आपण म्हणू शकतो तो इथं बघायला मिळाला. चहा पिऊन लोकांनी कौतुक केलं. कार्यक्रमाला करमाळा शहरातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि चहाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीवास्तव परिवाराने आलेल्या प्रत्येक पाहुण्याचे उत्साहात स्वागत केले. काही दृश्य स्क्रीनवर आपण माझ्या मागं पाहता. मित्रांनो, श्री आदित्य श्रीवास्तव यांनी सर्व पाहुण्यांचे स्वागत केले. तर कार्यक्रमाच्या शेवटी श्री सुजित श्रीवास्तव यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार मानले. श्रीवास्तव परिवाराच्या मेहनतीतून आणि जिद्दीतून हा नवा प्रकल्प उभा राहिला आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. तर मित्रांनो, जर तुम्हालाही अस्सल परभणी स्टाईल चहाची ओढ असेल तर करमाळ्यातील या वेड चहाच्या शाखेला नक्की भेट द्या. नवीन वर्षाची ही चहाची मेजवानी करमाळकरांच्या पसंतीला उतरली आहे, यात शंकाच नाही. आणि पुढेही करमाळकर या वेड चहाला भरभरून प्रतिसाद देतील, यातही तीळ मात्र शंका. मित्रांनो, इतरांसारखं मला बोलता येत नाही, तरी मी आपल्या पुढं ही आनंदाचीबातमी घेऊन आलो. एक तुम्हाला सर्व दर्शकांना हात जोडून विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला, व्हिडिओ शेअर करत चला आपापल्या ग्रुपवरनं. सोबतच अजून आमचा चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जॉईन सबस्क्राईब शेजारील जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईंट व्हा. तुर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.